समस्त पुरुष मंडळींना समर्पित. हो, असे पुरुष आहेत समाजात. स्त्री दिन स्त्रियांसाठी साजरा व्हावा, पुरुषांना कमी लेखण्यासाठी नव्हे. समाजाचं दुर्दैव आहे की पुरुषांनी भोगलेलं दुःख सजवायला कोणतेही हात पुढे येत नाहीत. आजचा पुरुष सॉफ्टवेअरसोबत पोळपाटावर गोल पोळी ही लाटू शकतो. तो अष्टकोनी भेंडीही तितक्याच लकबीने कापू शकतो. त्याला भांडी धुण्याच्या कष्टाची देखील जाणीव तितकीच आहे जेवढी सोफ्यावर बसून सिनेमा पाहण्यात असणाऱ्या चैनीची आहे. तो घराच्या कर्जाचे हफ्ते खांद्यावर वाहतो आणि घर साफ करणारे झाडूही तितक्याच दिमाखात फिरवतो. बनियानाला पडलेली भोकं दुर्लक्षित करतो, मात्र तुमची पार्लरची बिलं न चुकता भरतो. तुमचा मान राखावा म्हणून रात्रीचा शिळा भात दुसऱ्या दिवशी ऑफिसात फ्राईड राईस म्हणून खातो. एवढं करूनही त्याच्या यशात तुम्हाला समान भागीदार म्हणून समाजातही मिरवतो. त्याची आई तुमच्या डोळ्यात खुपत असली तरी तुमच्या आईच्या आजारपणात तो सर्वात पहिला हजेरी लावतो आणि हे करून बायकोचा बैल ह्या नावाने स्वतःचं बारसंही करून घेतो. रात्री रडणाऱ्या तान्ह्या बाळाला शांत करणारा खांदाही तोच असतो आणि तुमच्या भावाच्या लग्नात गाद्या उचलणारा हातही तोच असतो. कमावता पुरुष हा स्वतंत्र नसून जबाबदार असतो. स्त्रियांनो एक लक्षात असू द्या, हे त्याच समाजातले पुरुष आहेत ज्या समाजात स्त्रीचं अस्तित्व चुलीवर सुरू व्हायचं आणि पलंगावर संपायचं. तुमचा त्या पलंगापासून ते पार्लमेंटपर्यंतचा प्रवास पुरुष नावाच्या इंजिनमुळे शक्य झाला आहे. पटलं नाही तरी सत्य आहे हे.